आई वडिलांच्या मनामध्ये सतत फिरणारे ते जात असत.
जात असत महाराज.
मुलगी म्हणजे चंचल परी असते.
हो.
आई वडिलांचं बोट धरून चालणारी चंचल परी असते.
परी असते महाराज.
पायात पैंजण बांधून अंगणाला जागा करणारी सकाळ असते.
सकाळ असते बाबा.
बघा ती चिमणी, त्या आई त्या चिमणीला नऊ महिने नऊ दिवस पोटाशी वागवते.
वागवते बाबा.
मुलीला जन्म दिल्याच्या नंतर तर हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, हाडाचं काळ करून रक्ताचं पाणी करून त्या लेकराला ती आई लहानचं मोठं करत असते.
हो. रक्ताचं पाणी करते बाबा. हो.
मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर आई वडिलांच्या जीवाला घोर लागलेला असतो.
बर.
दादा, माझी मुलगी अठरा वर्षाची झाली, माझी चिमणी अठरा वर्षाची झाली. आई वडिलाला वाटतं मुलगी आता लग्नाच्या वयात आली, पण चांगला असा नवरदेव बघतात आणि त्या चिमणीचं लग्न लावतात.
लावता बाबा.
आणि ती मुलगी माहेरचं घरटं सोडून सासरच्या घरट्यात जाते. मुलीच्या डोक्यावरती अक्षता पडतात आणि मुलीला वाटा लावण्याचा प्रसंग येतो महाराज.
बरोबर. प्रसंग येतो बाबा.
आणि मुलगी नांदायला निघाल्यावर प्रथमतः आपल्या बापाच्या गळ्यात पडते, कारण त्या चिमणीचा बापामध्ये फार जीव असतो दादा. आणि त्या बापाचा सुद्धा त्या चिमणीमध्ये जीव असतो. म्हणून त्या आई वडील त्या चिमणीला काय म्हणतात?
काय म्हणतात महाराज?
वाजव. रत्नासारखी रत्नासारखी अग चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी अग चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी रत्नासारखी रत्नासारखी अग चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, हरिण चालली जशी कळप सोडून, हरिण चालली जशी कळप सोडून, हरिण चालली जशी कळप सोडून, अगं रत्नासारखी रत्नासारखी अगं चिमणी माझी उडून गेली. म्हणून बघा नवरे जाई ना तिकडे बोलव जा ते तिथे. म्हणून बाबा त्या चिमणीचा बाप कसा रडतो दादा?
कसा रडतो महाराज?
कारण त्या बापाचा त्या लेकीमध्ये त्या चिमणीमध्ये फार जीव असतो आणि चिमणीचा सुद्धा त्या बापामध्ये जीव असतो दादा.
फार जीव असतो महाराज, खूप जीव असतो महाराज.
म्हणून बाप कसा रडतो?
कसा रडतो महाराज?
तो बाप रडतो मंडप धरून,
बाप रडतो
माझा बाप रडतो
बर.
मंडप धरून, माझ्या हृदयामधलं काही चाललं सोडून.
माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
रत्नासारखी
अवरतन सारखी
माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो माझा दाद्या, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून.
माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून.
सारखी जतना केली,
रतन सारखी जतना केली,
माझी उडून गेली.
माझी उडून गेली, माझी उडून गेली.
शेवटचा कडवा आहे का महाराज?
बर.
शेवटच्या कडव्यात काय सांगितलं? ज्याची गवती त्यानं जाणली. मुलगी ही परक्याचं धन असते दादा. मुलगी अठरा वर्षाची झाली की आई बाप त्या चिमणीचं लग्न करतात आणि ती मुलगी माहेरचं घरटं सोडून सासरच्या घरट्यात जात असते.
जाते जाते बाबा.
आणि शेवटचा कडवा ऐका. ज्याची गवती त्यानं जाणली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
अगं रत्नासारखी जतना गेली.
रत्नासारखी जतना गेली.
चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी
जतना गेली.
रत्नासारखी
जतना गेली.
चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली. अहो चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली. म्हणून बाबा ती लेक सगळ्या आपल्या आई वडिलाला, आपल्या भावाला सगळ्याला सोडून बाबा सासरी येत असते. कारण मुलगी हा दोन कुळाचा उद्धार करत असते, एक माहेरचा आणि एक सासरचा.
करत असते महाराज. हो.
हो.
हा बोला.
तसेच आपल्या सीमाताई.
सीमाताई,
काय नाव तुमचं ताई? कुंड.
सीमाताई कुंड
यांनी पण शंभर रुपये द्या या गाण्याच्या.
धन्यवाद. या गीतासाठी शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. आई जगदंबा देवी त्यांना सुवर्ण दान देऊ आणि आपल्या चांदीचं दान देऊ.
चांदीचं दान बाबा.
आपल्या त्या सीमाताईना शंभर रुपये दिले ह्या गाण्याला.
हा बर बर.
पण सांगणार काय केलं सीमाताईना सांगायला पाहिजे.
काय केलं बाई? सांग बर बाई.
सांगू का?
हा.
अगं सोने गव्हाणा माझी काय दिशा ला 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 ला. सोने गव्हाणा माझी काय दिशा ला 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 ला. शीतक बाळाची शीतक बाळाची न त्याने लुगाड्याच्या पार.
सीता बाळा तीन दिले लुगड्याचे पान.
हो.
अगं सोनेगावामध्ये काय दिशा ला ला.
हो.
अगं सोनेगावामध्ये काय दिशा ला ला. अगं सोनेगावामध्ये
काय दिशा
आणि सीता बाळा तीन
दिल बाळाच्या लोंगाड्याचा बा
दिले लुगड्याचे पान. पण काय सांगितलं आपल्या शिवाताईनं? अगं सोनेगावामध्ये देवा कोणाचा जळतो,
देवा कोणाचा
सोनेगावामध्ये देवा कोणाचा जळतो,
असं
सीता
बर
सीताच्या माडीवर आत्या सीताच्या माडीवर लहू
लहू अंकुश
सीताच्या माडीवर लहू अंकुश खेळतो.
म्हणून या ठिकाणी पाच नामाचा पाच तत्वाचं जागरण गोंधळ मांडलं महाराज.
टाका मोडून राहपूर आता.
हा म्हणून बघ
पहिला लय गडबड झाली.
झालं, तिची रेस गेली आता. म्हणून पाच नामाचा पाच तत्वाचं या ठिकाणी जागरण गोंधळ मांडलं.
हो जागरण गोंधळ मांडलं महाराज.
हा समय तो समय एक झाला.
एक झाला ड्युटीची पाळ पाजळी बाबा.
दिवटी दीपमाळ पाचाळी, पाच पळ्या दिवटीवरती तेल जळ आणि भक्ताचं विघ्न जळ महाराज.
हो विघ्न जळ बाबा.
हा म्हणून
बर
भोळे भक्त त्या मल्हारी मार्तंडाला नवस करतात.
नमस्कार महाराज.
लाखो भाविक भक्त जेजूरला जातात, तुळजापूरला जातात.
हो
आता भोळ्या भक्ताची कुलदैवता म्हणजे आंबेजोगाईची योगेश्वरी.
हो बर
हे पाय दुखत आहे त्यांचा, गुडघे दुखत.
नाही रे
पेंड.
नाही रे ते म्हणे ते म्हणे
आता कशी मांडी घातली दस काय दोन पोरं पाहिजे त्यांना पान मांडी केवढी.
काही बोलत काही खाती का
नाही रे त्याला मुळे आधी
तू बी हिच्यापेक्षा दुप्पट निघाला. हा म्हणून
बर
असणाऱ्या भोळ्या भक्ताचं कुलदैवत आंबेजोगाईची योगेश्वरी देवी.
कुलदैवत बाबा. हो
आणि खंडोबा कोणता? जेजुरीचा आहे. जेजुरीचा खंडोबा संपूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत, संपूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा.
काय म्हणे? हो जवारी
अरे जेजुरीचा जवळ नाही बाबा.
जेजुरीचा खंडोबा मला वाटलं याच्यावर ताट लावला म्हणून म्हणलं जवारीचा खंडोबा आहे काय?
हा म्हणून
हो.
असणारा मल्हारी मार्तंड हा नवसाला पावतो, हाकेला धावतो दादा.
मल्हारी मार्तंड महाराज नवसाला पावतो, हाकेला लावतो.
म्हणून या देवाला नवस करतात.
हो.
हे जेजुरीचा खंडोबा,
अरे जेजुरीच्या खंड्या, अरे लहान खंड्या म्हणते ना.
हा खंड्या दादा, हे जेजुरीच्या खंड्या, तू जर माझ्या नवसाला चावला,
हो. जेजुरीच्या खंड्या बाबा. अरे तुम्ही आमच्या आला का? नवसाला पावला म्हणा त्याला, नवसाला पावला.
हा ते पावला, तू जर माझ्या नवसाला पावला, पाच नामाचं पाच तत्वाचं जागरण गोंधळ घालीन.
हो. असं आहे का?
हा
बर बर, तुम्ही नमस्कार का?
हे जेजुरीच्या खंड्या, वाडा भरभरू दे देवा तुझ्या मेंढ्या.
काय जेजुरीच्या खंड्या, आणि या दिवच्या दादाच्या तोंडात थोडं मूठ भरली अंड्या. अरे मेंढ्याकडे लेंड्यात राहते दुसरं काय.
पण हा जेजुरीचा खंडोबा महाराज महादेवाचा अवतार, महादेवाना अवतार घेतला खंडोबा भोळ्या भक्ताच्या कल्याणासाठी.
हो. देवाचा अवतार बाबा. हो. कल्याणासाठी महाराज तो जाणावे मल्हार,
ज्याच्या कपाळी भंडार, ज्याच्या गळ्यामध्ये भंडारी, तो जाणावे मल्हारी, असा शिवशंकराचा अवतार तोच होऊन मार्तंड मल्हार.
तो जाणावे मल्हारी बाबा. हो. अवतार बाबा मल्हार.
म्हणून भोळे भक्त त्या देवाचं गुणगान कसे गातात.
कसे गातात बाबा?
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट.